नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही? तर बरेच अच्छा. तर आमचं काम काय चाललंय काय नाही बघा, मी एकटीच काम करते, कारण ह्यांना म्हणले होते सुट्टी घेऊन राहावा एक दिवस घरी, मग आपण सगळं दसरा काढायला येते, कारण हे वरती ना असं जास्त वरती पाऊस होत नाही म्हणून सनी राहा म्हणले होते घरी, पण ह्याने काय राहिले नाही. मग चला म्हणलं आपलं आपलं आवरायचं. मस्त की स्वच्छ सगळं धुवून घेतले. आता हे सगळं साफसूफ करून सगळं व्यवस्थित ठेवायचं आहे. आता म्हणलं आता चला आपलं आवरत राहायचं. आणि बाहेर तर पाऊस मोठा, हे इकडचं सगळं स्वच्छ करून ठेवलेले आहे आता, ज्वारी गहू ते सगळं. आणि इकडे हे हांडे हे सगळं ठेवले, हे डबे घासून घेतले म्हणून सगळे घासायला घेतले. हे सगळं इथे किचन ओट्यावर ठेवले. ते ज्वारीचं पीठ, तांदूळ, साखर, पत्ती हे सगळं. परत बघा बघू शकता तुम्ही एवढे भांडे आणि इथं डबे डबे आहेत अजून अजून काढायचे आहे. रॅकमध्ये तर अख्खं रॅक तसंच आहे. तर तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून. तर बघू शकता तुम्ही, मी हे हे खरकटे भांडे पण ठेवले इकडे, इकडे पाणी भरून ठेवले म्हणजे भांडे घासा होईल. पाऊस तर एवढा मोठा पाऊस होता आत्तापर्यंत, आत्ता पाऊस उघडले बघा. हे पाऊस लय मोठा आहे, परत गरजाई पण लागले, आभाळ आलेले आहे, अजून पाऊस चालूच आहे अजून. आता हे डबे घासून घ्यायचे, परत हे आवरायचं. मंदिर पण धुवून घ्यायचं होतं, पण ह्यांनी पूजा केली मध्ये काय वाटलं नाही आज. तर हे सगळं घासून घ्यायची भांडे. आणि हे इकडं पेपर ते हाय आपलं लावून घ्यायचं. इकडं डबे घासून ठेवायसाठी मी हे अंतरले होते. तर आवरायचं आता पटपट एवढं सगळं स्वच्छ करून मग तुम्हाला दाखवते, कारण हे आणखीन डबे घासायचे आहे. घासून पुसून झाल्यानंतर मग तुम्हाला व्हिडिओ करून मी दाखवल. तर तुम्ही बघू शकता हे कसं किती घाण झालं होतं, एवढं स्वच्छ केले मी. आणि तिकडं पण. तर कोणाकोणाचं दसऱ्याची साफसफाई झाली कमेंट करून सांगा. या स्वच्छ करावं लागते सगळं. फ्रीज पण हे करून घ्यायचं आहे अजून, फ्रीजमध्ये पण सगळं स्वच्छ करून घ्यायचं. काय आहे का फ्रीजमध्ये? हाय हाय, थोड्या वेळानं खाऊ. तर हे सगळे मी टाकी वगैरे धुवून घेतले मस्तपैकी. इकडं तर सगळं झाडून घेतले होते. हे पण किचन ओटा सगळं धुवून घेतले, कारण ते काळं जातच नाही तिथं. तुम्हाला वाटत असेल हे सगळं स्वच्छ केले म्हणते, आणि परत हे काळं काय आहे पण ते निघत नाही. मी तर काय करणार, सगळं स्वच्छ करून घेणार. आता भेटू आपण थोड्याच वेळामध्ये. गरजेला आहे तर भरपूर पाऊस तर भरपूर आहे, मोठा पाऊस आहे, परत पाऊस चालूच आहे.
दसऱ्यामध्ये पाऊस राहतोच. तर भेटू आपण थोड्याच वेळामध्ये. तर चालू आहे बघा काम आपलं. असं मी डब्यावर चढून वरचं असं सगळं पुसून घेते आता स्वच्छ पैकी. मी असे खपटे टाकले होते, मग असे खपटे टाकले होते, पण आता मी पेपर टाकणार आहे. आता इथं स्वच्छ असं पुसून घेऊन, कारण हे रॅक मला जड आहे, मला उचलत पण नाही. दिसते का मी असं हवं. मग चला स्वच्छ करू. म्हणजे आज झालेलं आहे आपलं मस्तपैकी असं रेडी. तर रेडी म्हणते सगळं पुसून इकडं करायचं आपलं साफसफाई ते. मी असं डब्यावर उभारून हे कपा पुसून घेते, कारण जास्त पोहोचत नाही म्हणून. हाईट आहे ना हो, म्हणून. काय करायचं, एकटं असलं की असं आहे, दोघं असलं की काय नाही वाटत. त्यांना म्हणले मी राहावा घरी एक दिवस म्हणून सनी, ऐकले नाही त्यांनी. तर काय करणार, जाऊ दे, आपण तर हाय तसं करायचं आपलं. कारण त्यांनी सुट्टी बी पाहिजे म्हणते आणि परत इकडं कामाला काम बी व्हायला पाहिजे आणि घरचं पण काम व्हायला पाहिजे असं म्हणते. पण काय करणार, आपलं कोणतं तरी एक हे करावं लागेलच की. त्यांचं म्हणणं की सुट्टी घेऊन सुट्टी असल्या दिवशी करावं. पण सुट्टी असल्या दिवशी काही प्रॉब्लेम असते, काही कारणामुळं करायचं नसतंय. मग सगळं स्वच्छ करावं लागते, कारण दसऱ्यामध्ये सगळं स्वच्छच करत असतो. किती करायचं आपण तर, आता मला कंटाळा येऊन गेले. अजून जेवण केले नाही मी, 2 वाजले तरी अजून, कारण काम केल्याशिवाय जेवण जात नाही मेन गोष्ट. चला म्हणायचं टुकू टुकू करत राहायचं आपलं तसंच. माझ्या आईने दिली होती तूर, ती तूर तशीच आहे, कधी कधी घुगऱ्या करते मस्तपैकी. पाऊस पडायला की आज तर काय पावसाचा अंदाजच नाही, पाऊस दिवसभर पाऊस आहे आज. पाऊस दिवसभर आहे आज पाऊस. कारण काल परवा मी सगळं काढले होते, काढून 2 महिने पण झाले नाही, मग सगळं स्वच्छ करून ठेवले होते. दसरा येणार आहे म्हणून म्हणले परत अजून आपलं साफसूफ करावंच थोडं का होईना. मग चाललं आपलं असं करायचं.
ही आहे हरभऱ्याची डाळ. त्याला थोडंसं पाकडून घेते, कारण पीठ पीठ वाटतंय. चाळून घेते मस्त की दाखवते तुम्हाला. गेल्या वर्षीची डाळ आहे हरभऱ्याची. ही आहे तुरीची डाळ. कारण स्वच्छ करून ठेवल्यामुळं काय घाण झाली नाही तेवढी. आपलं थोडं थोडं हात फिरून द्यायचं ठेवून. अगरबत्तीची पुडी. हार्पिक पण आहे. वरचं कप्पा राहिलेलं आहे अजून पुसून घ्यायचं. चला, दाखवते तुम्हाला परत. कंटिन्यू करा व्हिडिओ. आपला घरगुती असते, असं काही नाही की बाहेर चालू फिरायला तिकडले इकडे व्हिडिओ नसते, आपलं घरगुतीच. कारण बाहेर फिरायला गेले ते पण व्हिडिओ बनवते मी, असं नाही की बनवत नाही म्हणून असं मी.